नमस्कार, माझं नाव अश्वी मयुर हर्षदा विखरणकर. मी पुण्यात राहते. टॉपिक माझा भारत मला का आवडतो? जिथे वेगवेगळे जातीचे लोक एकत्र राहतात असा मला माझा भारत आवडतो. जिकडे वेगवेगळे भाषा बोलले जातात असा मला माझा भारत आवडतो. जिकडे वेगवेगळे सण साजरे केले जातात असा मला माझा भारत आवडतो. जिकडे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात असा मला माझा भारत आवडतो. जिकडे जिकडे हिमालय आणि पवित्र नद्या असा मला माझा भारत आवडतो. जिकडे शेतकरी शेती करून सगळ्यांचे पोट भरतो असा मला माझा भारत आवडतो. आर्मी आणि नेव्हीवर अभिमान आहे असा मला माझा भारत आवडतो. प्रगती करणारा मला भारत आवडतो. आपली राष्ट्रभाषा हिंदी. मी त्यात एक गाणं बोलते. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तां हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया इशार है. भारत माँ की रक्षा है, जीवन कुमार है. सबसे प्यारा देश हमारा है. भारत माता की जय. धन्यवाद.